नमस्कार. इंद्रधनुष्य या यूट्यूब चॅनेलवर मी सर्व रसिक प्रेक्षकांचे आणि खवय्यांचे हार्दिक स्वागत करतो. खरं तर आपल्या भारतीय पाकसंस्कृतीमध्ये अनेक पदार्थ हे आरोग्यदायी आहेत. त्याच्यामध्ये शेवग्याची शेंग शाकाहारी लोकांचं हे आवडतं खाद्य. शेवग्याची शेंग कशासाठी? मध्यंतरी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका मुलाखतीमध्ये असं सांगितलं होतं की ते स्वतःच्या हाताने बनवून shevgyachyashenga soup बनवतात. हे soup महत्त्वाचं ह्याच्यासाठी आहे की शाकाहारामध्ये अनेक भाज्यांमध्ये शेवगा ही अशी शेंगभाजी आहे की जी कॅल्शियम या महत्त्वाच्या घटकाने परिपूर्ण आहे. आज त्याच शेवग्याचं soup बनवण्याची पाककृती आपण इथे बघणार आहोत. सर्वप्रथम शेवग्याचं soup बनवण्यासाठी लागणारं साहित्य, ह्या shevgyachyashenga ह्या आपण अत्यंत व्यवस्थित कापून घेणार आहोत. shevgyachyashenga साधारण 200 ग्रॅम, टोमॅटोचा तुकडा, कांद्याचे छोटे तुकडे, लसणाच्या पाकळ्या साधारण 3 ते 5, आलं हे एक औषधी तत्वाचं समजलं जातं. त्याचबरोबर लिंबू, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतं आणि ज्याच्यामुळं आपलं रोगप्रतिकार क्षमता वाढते. दुसरं कोथिंबीर आणि तिखटपणा. soup ह्या गोष्टीचं जे प्रमुख हे की थोडासा त्याच्यामध्ये तिखटपणा किंवा जहालपणा असतो, त्याच्यासाठी ही हिरवी मिरची आणि मीठ कुठल्याही पदार्थाला चव देण्यासाठी जी महत्त्वाची असते ती, आणि तोच जहालपणा मिरचीसोबत वाढवण्यासाठी मिरपूड.
शेंगा ह्या ताज्या असाव्यात आणि प्रथमतः त्या आपण व्यवस्थित कापून घेतल्यात. आणि शेवग्याचं soup करताना त्यात महत्त्वाचं म्हणजे शेंगाचा गर असावा, त्याने आणखीन जास्त soup चविष्ट बनतं. तर सर्वप्रथम आपण ह्या धुवून घेतलेल्या आहेत. नंतर आपण लिंबू आणि मीठ हे सगळं म्हणजे हे दोन सोडून बाकी सगळं कुकरला शिजवून घ्यायचं आहे. तर आपण पहिल्यांदा गॅस लावून घेतलेला आहे. कुकरमध्ये पाणी घालूया. shevgyachyashenga टाकते मी.
लसणाच्या पाकळ्या, आलं, मिरची, कांदा आणि टोमॅटो आणि हा कोथिंबीर. हे सगळं मी कुकरमध्ये आता छानपैकी 3 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेणार आहे. शिजलेलं आहे तर आपण त्याच्यातलं पहिलं पाणी गाळून घेऊया. पाणी असं गाळून झालेलं आहे आणि आता हे थंड झालं की ते मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. पाणी टाकून त्याची पेस्ट करायची आहे पूर्णपणे. आता हे थंड झालेलं आहे मिश्रण, तर सगळं आपण पहिलं पेस्ट करून घेऊया याची, थोडं थोडं टाकून. आता पेस्ट झालेली आहे, अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आपण आणि ती आपण चाळणीने गाळून घ्यायचं आणि आपण पाणी यूज करायचं ते सगळं गाळून घेऊया आपण. पेस्ट तयार झालेली आहे आणि आपण एका बाजूला कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवलेले आहे, ज्यात आपण लसूण लालसर करून घ्यायचा आहे आणि ही तयार झालेली पेस्ट ही टाकायची आहे.
आणि अत्यंत चांगल्या प्रकारे ह्या शेवग्याच्या सूप या रेसिपीला चांगली फोडणी बसलेली आहे, चांगला तडका बसलेला आहे, सुगंध आणि वास दरवळतोय. आणि थोडं चवीसाठी अजून कच्ची कोथिंबीर त्याच्यावर आपण अशी अजून टाकूयात. आणि अशा पद्धतीने खाण्यासाठी तयार झालेलं हे soup तुम्ही सुद्धा आपल्या घरी हे ट्राय करा आणि आपल्या नातलगांना, आपल्या कुटुंबियांना हे अशा पद्धतीचं अत्यंत सोपी पद्धत आहे आणि खरंच म्हणजे शरीरातील कॅल्शियमची उणीव हे soup भरून काढतं.